छत्रपती संभाजीनगर आणि एकंदर मराठवाड्यात लागलेल्या भावी मुख्यमंत्री पदाच्या पोस्टर्सचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी, आपण तो पाहूयात.
विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यात भावी मुख्यमंत्री वाढले काय असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. त्याचं कारण म्हणजे राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी आज अनेक नेत्यांचे भावी मुख्यमंत्री म्हणून उल्लेख करणारे होर्डिंग लावण्यात आले. मी सध्या छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात उभा आहे आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर बच्चू कडू यांच्या नावाचं भावी मुख्यमंत्री असा उल्लेख करणारा होर्डिंग या ठिकाणी लावण्यात आला आहे. दुसरीकडे बीडमध्ये देखील राज ठाकरे यांच्या नावाचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख करणारा होर्डिंग पाहायला मिळतोय. असं असताना ज्या ठिकाणी बच्चू कडू यांचं होर्डिंग लावण्यात आलं आहे त्यासमोर आणखी एका नेत्याचा भावी मुख्यमंत्री म्हणून उल्लेख केलेला होर्डिंग लावण्यात आला आहे. तो होर्डिंग देखील आपण पाहूयात. चला, बच्चू कडू यांच्या होर्डिंग समोरच इम्तियाज जलील यांचं भावी मुख्यमंत्री म्हणून उल्लेख केलेला होर्डिंग देखील आपल्याला पाहायला मिळतोय. क्रांती चौकात हे होर्डिंग लावण्यात आलेलं आहे. इम्तियाज जलील यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारं हे होर्डिंग आहे आणि MIM कडून हे होर्डिंग लावण्यात आलं आहे आणि या होर्डिंगवर भावी मुख्यमंत्री असा इम्तियाज जलील यांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. एकीकडे बीडमध्ये राज ठाकरे यांचा भावी मुख्यमंत्री म्हणून उल्लेख करणारा होर्डिंग, दुसरीकडे संभाजीनगरमध्ये बच्चू कडू आणि इम्तियाज जलील यांचं भावी मुख्यमंत्री म्हणून लावलेलं होर्डिंग. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यात भावी मुख्यमंत्र्यांची गर्दी वाढली की काय असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होऊ लागला आहे आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी या होर्डिंगची देखील चर्चा होताना पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.